नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ दे. आणि महत्वाची गोष्ट अशी की हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकतर मी स्वतः अर्थशास्त्राचा विद्यार्थी आहे आणि त्यामुळं आर्थिक घडामोडीविषयी अगदी जागतिक पातळीवरच्या मी अनेक वेळेला त्याचा सखोल अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो. आणि माझं ठाम मत आहे की ज्याला अर्थकारण कळतं त्याला राजकीय घडामोडीचं सुद्धा विश्लेषण करताना त्यामागचं अर्थकारण कळतं. आणि म्हणून आजच्या बजेट मागं एकतर बिहारला ज्या पद्धतीनं ह्या सरकारनं बऱ्याच गोष्टी दिल्यात, तर येणाऱ्या बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत. स्पेशली नितीश कुमार हे केंद्र सरकारला केव्हाही धक्का देऊ शकतात याची ख्याती त्यांच्या एकूण आजपर्यंतच्या वर्तनात असल्यामुळं बिहार जिंकायचंच, दिल्ली जिंकायचा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवलेला आहे सरकारनं. पण आता तरीही हे बजेट जे आहे ना, हे बऱ्यापैकी रिफॉर्मिस्ट आहे वगैरे असं म्हटलं जात आहे. मी काही वेळापूर्वी MCCI, Maharashtra chambers of commerce ह्या मंडळींच्याही मुलाखती केल्या आणि माझ्या असं लक्षात आलं की खाजगी उद्योजक जे आहेत ते अनेक अर्थाने सुखावलेले आहेत. म्हणजे त्यांच्यावरच्या ज्या लायबिलिटीज होत्या, ज्या कायदेशीर लायबिलिटीज होत्या की अमकी गोष्ट घडली तुमच्या कारखान्यामध्ये तर असं होईल किंवा कायद्याच्या दृष्टीनं असं झालं तर असं होईल, ह्या सगळ्यातल्या बऱ्याच गोष्टी ह्या सरकारनं वगळलेल्या आहेत. पण अजूनही बऱ्याच जणांच्या मते ज्याला आपण पॉलिसी रिफॉर्म म्हणतो तो तसा पॉलिसी रिफॉर्म नाहीये. म्हणजे एकतर शेती क्षेत्रामधल्या ज्या कायदेविषयक अडचणी आहेत, मधल्या काळामध्ये 3 कायदे आणण्याचा प्रयत्न केला पंजाबमध्ये, त्या प्रयत्नाला खूप मोठा विरोध झाला आणि मग ते बारगळलंच. त्याशिवाय ईज ऑफ डुईंग बिझनेस असतील किंवा अशा असंख्य गोष्टी जसं लेबर लॉज असतील, आपली इच्छा असो किंवा नसो पण हे रिफॉर्म्स जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत अर्थव्यवस्थेला गती मिळणार नाही असं ह्या खाजगी उद्योजकांचं मत आहे आणि त्याच्याशी मी बऱ्याच अंशी सहमत आहे. पण आता मुद्दा काय आहे की टॅक्सपेयर्स, ह्या टॅक्सपेयरच्या दृष्टीनं हे अनेक अर्थांनी रिफॉर्मिस्ट असलेलं बजेट आहे. आता त्यामुळे आधी ही गोष्ट मी सांगतो आणि सरकारला हे का करावं लागलं हेही लक्षात घ्या. म्हणजे ज्यांची पगार आता 12 लाख रुपये आहे, साधारण ढोबळमानाने मी सांगतो, त्याला कुठलाही कर द्यावा लागणार नाही. फक्त 12 लाखच नाही तर जे स्टँडर्ड डिडक्शन आहे त्या डिडक्शन प्रमाणे 12,75,000 रुपयापर्यंतचं कोणतंही डिडक्शन हे त्याला द्यावं लागणार नाही. आणि म्हणजे त्याच्या हातामध्ये साधारणपणे यापूर्वी जे टॅक्समधून कटत होते असे 80,000 रुपये हे त्याच्या हातामध्ये वार्षिक राहणार आहेत. आणि म्हणून मी तो टॅक्सचा चार्टच इथे घेऊन बसलोय की आता इथून पुढे ज्याची पगार काय असेल की ज्याला ह्यातनं सवलत मिळणार आहे, 12 लाख रुपयेपर्यंत कोणताही कर नाही. स्टँडर्ड डिडक्शन प्रमाणे 12,75,000 रुपयापर्यंत कोणताही कर नाही. मग पुढे काय होईल तर त्या उपर ज्यांचं 3 लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न असेल, नवीन स्लॅब प्रमाणे पुढे 4 लाखापर्यंतचं, तर त्यालाही पुढे 0%च कर आहे. म्हणजे आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे, पूर्वीच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे 4 ते 8 लाख रुपयापर्यंत ज्यांचं उत्पन्न असेल त्याला 5% कर द्यावा लागेल. 8 ते 12 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न त्यांना 10% कर द्यावा लागेल. 12 ते 16 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 15 लाख रुपये कर द्यावा लागेल. 16 ते 20 लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 20% द्यावा लागेल. 20 ते 24 पर्यंत जे आहे त्यांना 25% कर द्यावा लागेल आणि 25 टक्क्यावरून अधिक जे आहे त्यांना 30% आणि काही वेळेला सरचार्ज मिळून अशा काही गोष्टी असतात. सो मध्यमवर्गीयांच्या दृष्टीनं हे बजेट हे अनेक अर्थाने ड्रीम बजेट आहे, जे सत्ताधारी पक्षातली लोक म्हणतात तशाप्रमाणे. पण तरी सुद्धा ह्या बजेटमध्ये ज्या गोष्टी सरकारने केलेल्या आहेत त्या अर्थविकासाला खरोखरच गती देतील का ह्याबद्दलची चर्चा केली तर त्याच्यामध्ये मात्र बऱ्याच गोष्टी ह्या आंतरराष्ट्रीय घडामोडीशी निगडीत आहेत असं लक्षात येत आहे. सरकारला हे का करावं लागलं हे मुळात लक्षात घ्या. एक तर आपलं पूर्वीचं ज्याला दोन पद्धतीच्या कन्झम्पशन आपण म्हणतो, एक तर ग्रामीण भागातनं होणारी खरेदी विक्री, खरेदी स्पेशली ज्याला रुरल कन्झम्पशन आपण म्हणतो, आणि अर्बन कन्झम्पशन असतं. रुरल कन्झम्पशन तर गेली अनेक क्वार्टर्समध्ये डाऊनच आहे, त्यात ॲग्रिकल्चरनी थोडा बहुत हात दिलाय शेती क्षेत्रानं. पण अर्बन कन्झम्पशन सुद्धा इनडायरेक्ट आणि डायरेक्ट टॅक्समुळे, ज्यातल्या इनडायरेक्ट टॅक्सबद्दल आता बऱ्यापैकी चेंजेस घडवून आणलेत. तर इनडायरेक्ट टॅक्सचा तोटा काय आहे की मी ज्या गाडीत आता बसलोय त्या गाडीच्या चालकालाही तो कर द्यावा लागतो आणि मी जर पगारी कर्मचारी असेल तर मला पण तेवढाच कर द्यावा लागतो. आणि हे सर्वसामान्य मध्यमवर्गीय आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांसाठी अडचणीचं आहे. जीएसटी सगळ्यांना, म्हणजे टूथपेस्ट तुम्ही जेवढी खरेदी केली ती चालकाला किंवा सफाई कामगाराला पण तेवढाच कर द्यावा लागतो जेवढा नोकरदाराला आहे. त्या इनडायरेक्ट टॅक्समुळं आणि ह्या पगारदारांच्या डायरेक्ट टॅक्समुळं, ह्या सगळ्या गोष्टीमुळं नोकरदारांच्या हातामध्ये पैसा राहत नव्हता. आणि म्हणून ज्याला आपण डोमेस्टिक कन्झम्पशन म्हणतो, म्हणजे भारताअंतर्गत जी खरेदीची प्रक्रिया असते ती जवळपास थंडावल्यासारखी होती. म्हणजे मी आता पुण्यात आहे तर पुण्यातल्या रिअल इस्टेटमध्ये बऱ्यापैकी डाऊनफॉल होता, इन्व्हेंटरीज बऱ्यापैकी वाढलेल्या होत्या. तर हे करणं सरकारच्या लक्षात आलं होतं की याच्याशिवाय पर्याय नाही, कारण आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपल्याकडे फारसे ऑप्शन्स नाही आहेत. आता डोनाल्ड ट्रम्प आल्यामुळं डोनाल्ड ट्रम्पनी जो काही टॅक्स टेरिफ बद्दलचा धडाकाच लावला त्याच्यामध्ये भारतही सुटणार नाही. एक्सपोर्टमध्ये भारतीय प्रोडक्ट हे चायनाच्या दर्जाचे नाही आहेत. आपण मसाला आणि तत्सम काही गोष्टीमध्ये IT specially त्याच्यामध्ये, कारण जीडीपीमध्ये आयटीचा वाटा जवळपास 25%, पण त्या एका मर्यादित परिघाच्या बाहेर भारतीय अर्थव्यवस्थेला वाढीला फारसा वाव नाहीये. अशा वेळेला आपल्याला डोमेस्टिक आपली जी घरातली खरेदी आहे ती वाढवणं गरजेचं होतं आणि म्हणून मध्यमवर्गीयांना हा टॅक्समध्ये या सरकारनं बेनिफिट दिलेला आहे. हा झाला महत्वाचा मुद्दा. आता अडचण काय झाली की काय मिळालेलं इतरांना पण काय मिळालं, तर आयटीमध्ये सरकारनं बऱ्यापैकी लक्ष घातलं आहे. एआय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल म्हणजे अटल टिंकरिंग असेल, अटल टिंकरिंग लॅब ज्या काही महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये सुरू झाल्या त्यांची संख्या आता वाढवणार आहे सरकार. सोबतच IITs आणि मेडिकलच्या जागा वाढवण्याच्या दृष्टीनं आणि इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्याच्या दृष्टीनं सरकारनं बरेच प्रयत्न केलेत.
महिला ज्या उद्योगी होऊ इच्छितात त्यांच्या दृष्टीनं कर्जाची मर्यादा वाढवली आहे. किसान क्रेडिट कार्ड जे पूर्वी 2.5 लाखापर्यंत होतं त्याला 5 लाख केलेलं आहे. शेती क्षेत्रातल्या बऱ्याच रिफॉर्मबद्दल हे सरकार बोललेलं आहे. सरकारला हे लक्षात आलंय की भारताशिवाय भारताला दुसरा पर्याय नाही. म्हणजे इंडिया आणि भारत हा जो काही आपला भेदाभेद आहे त्यातल्या भारताशिवाय इंडियाला पर्याय नाही आणि म्हणून मग आता शेती क्षेत्रावरती आपलं लक्ष वाढलेलं आहे. हे इतर भागाला मिळालेली गोष्ट आहे. मी मेडिकल आणि या संदर्भात बोललो, पण तरी सुद्धा चॅलेंजेस खूप आहेत. चॅलेंजेस आहेत ते म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या घडामोडी. एकतर डोनाल्ड ट्रम्प आल्यानंतर डॉलर स्ट्रेंथन होतो आहे. FII आणि FDI बद्दल सरकार खूप बोललं, परंतु खाजगी गुंतवणूकदार, मी आता टाटाच्या व्हाईस चेअरमनचा इंटरव्ह्यू केला तर त्यांना मी विचारलं की तुम्ही आता एवढ्या रिफॉर्म नंतर, कारण आता आपल्याकडे न्यूक्लिअर लायबिलिटी म्हणजे समजा एखादा अपघात घडला, जसं आपल्याकडे भोपाळला वायू दुर्घटना घडली, तशी संभावित एखाद्या न्यूक्लिअर स्टेशनमध्ये दुर्घटना घडली तर त्याची लायबिलिटी कुणी घ्यायची, याच्यावरून फ्रान्स आणि भारतामध्ये दीर्घकाळ चर्चा सुरू आहे आणि म्हणून जैतापूर रखडलेलं आहे. तर आता त्याला न्यूक्लिअर लायबिलिटीतनं ह्या उद्योजकांना सरकारनं बाजूला काढलंय आणि आता त्यामुळं आपल्याकडे न्यूक्लिअर पॉवरमध्ये बऱ्याच इन्व्हेस्टमेंट येतील असं म्हणतात. तर हा सरकारच्या दृष्टीने एक महत्वाचा भाग आहे. तशाच काही कायदेशीर तरतुदी की ज्या तरतुदीमुळं सरकारला त्या उद्योजकांना वेगवेगळ्या कायदेशीर कचाट्यातनं जावं लागत होतं, तर तिथे पण सरकारनं बऱ्यापैकी सूट सवलत दिलेली आहे. कॅपेक्स या वेळेलाही पुन्हा वाढवलं. कॅपेक्स म्हणजे पायाभूत सुविधावरती होणारा खर्च, म्हणजे आता मेट्रोवरती होणारा खर्च, महामार्गावरती होणारा खर्च, आणखी वेगवेगळ्या पद्धतीच्या आस्था व्यवस्था की ज्याच्यातनं तुमचा महसुली उत्पन्न वाढेल. म्हणजे एकदा रस्ता झाला की तुमच्याकडे टोल आणि त्याच्या माध्यमातून अनऑर्गनाइज सेक्टरमधलं एम्प्लॉयमेंट वाढायला मदत होते. तर ह्या गोष्टी सरकारनं वाढवल्या आहेत ह्या बजेटमध्ये. पण आपली अडचण काय झाली की आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवरती फारसा आता वाव नाहीये विस्ताराला, कारण आता AI नंतर सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये काय होईल नोबडी नोज. महत्वाची गोष्ट अशी की डोनाल्ड ट्रम्प नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती अशा काय घडामोडी घडतील की भारताला सुद्धा चिंता वाटावी लागेल. अशा सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती आलेलं हे बजेट आहे. मध्यमवर्गीयांच्या दृष्टीनं ड्रीम बजेट आहे, कारण मध्यमवर्गीयांना मोठा दिलासाच मिळाला आहे. 80,000 ज्यांचं त्यापेक्षा अधिकचं उत्पन्न आहे त्यांना 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये वार्षिक त्याच्या हातामध्ये राहणार आहेत. म्हणजे ऍटलिस्ट तो तुझ्या त्यांच्यातून आपल्या स्वतःच्या ह्या बचतीतनं मुलांची फीस भरू शकतो किंवा त्याला इन्शुरन्सच्या दृष्टीनं हेल्थ इन्शुरन्समध्ये बऱ्यापैकी चेंजेस घडून आणलेत. तशा अर्थाने हे बजेट महत्वाचं आहे. पण चॅलेंजेस आहेत ते रोजगार निर्मितीमध्ये. त्या पातळीवरतीमध्ये सुद्धा खाजगी गुंतवणूक जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत एम्प्लॉयमेंट वाढणार नाही. कॅपेक्सवरती सरकार खर्च करतं आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा फारशा गुंतवणुकीमध्ये म्हणजे रोजगारामध्ये वाढ होताना दिसत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की रिफॉर्म, रिफॉर्म, रिफॉर्म म्हणजे काय, तर तुम्हाला तुमची जी वेगवेगळी क्षेत्र आहेत तिथे खाजगीकरणाला वाव द्यावाच लागेल आणि मी तर त्याचा कट्टर समर्थक आहे. पण ते खाजगीकरण करत असताना त्याच्या ज्या नियंत्रण संस्था आहेत त्या नियंत्रण संस्थांना सुद्धा स्ट्रेंथन तेवढंच करावं लागेल. कारण कालच आपल्या इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये काही विशिष्ट उद्योगांना आणि उद्योजकांना ज्या पद्धतीनं सरकार काही जास्त बळ देत आहे आणि त्यामुळे एकूणच प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट हॅम्पर झाली अशा पद्धतीचे चर्चेचे सूर आलेले आहेत. अरविंद सुब्रमण्यम असतील, रघुराम राजन असतील किंवा ह्या सरकारचे सुद्धा स्वतःचे इकॉनॉमिकल ॲडवायझर असतील, हे सगळे लोक ह्या दृष्टीने बोलताना दिसतात. ह्या सगळ्याचा गोषवारा ह्या आजच्या बजेटमध्ये रिफ्लेक्ट झालेला दिसतोय. त्याचाच आपण आता इथे आढावा घेतला. तुम्हाला आमचं हे जे विश्लेषण आहे ते कसं वाटतं ते जरूर कळवा. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.